नैराश्य दूर करण्याचा टॉनिक म्हणजे ध्यानधारणा. वंदना शिर्के. समर्पण परिवाराचा ध्यानधारणाबाबत कार्यक्रम. ध्यानधारणेमुळे मन स्वस्थ होतं, मन स्वस्थामुळं शरीर स्वस्थ राहतं आणि शरीर स्वस्थ असेल तर एकाग्रता वाढते आणि एकाग्रतामुळं नैराश्य दूर होतं. त्यामुळं नैराश्य दूर करण्याचा टॉनिक म्हणजे ध्यानधारणा होय, असं प्रतिपादन समर्पण परिवाराच्या झोनल आचार्या सौ वंदना शिर्के यांनी केले. वडिये रायबाग, तालुका कडेगाव येथील न्यू इंग्लिश इथं आयोजित करण्यात आलेल्या ध्यान धारणाचं महत्त्व या कार्यक्रमात शिर्के विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होत्या. यावेळी आचार्य आशा मोटे, माया भिसे, शशिकला पवार, शाळेचे मुख्याध्यापक ईश्वर वाघमोडे उपस्थित होते. शिर्के पुढे म्हणाल्या, ध्यानधारणामुळे स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता वाढते, सुप्त गुणांचा विकास होतो. सर्वांनी रोजच्या रोज ध्यानधारणा करावी, त्यात नियमितता हवी. ज्याप्रमाणे आपण मोबाईल रोजच्या रोज चार्जिंग करतो, तसेच आपल्या शरीरालाही चार्जिंगची गरज असते आणि ते चार्जिंग ध्यानानं प्राप्त होतं. जसे शरीराला व्यायाम, तसेच आत्म्याला ध्यानाची गरज असते. आत्म्याचा व्यायाम म्हणजे ध्यान आहे, असं आचार्य भिसे म्हणाल्या. या जगात प्रदूषण खूप वाढलंय. जल, वायू आणि ध्वनी प्रदूषणाबरोबर वैचारिक प्रदूषण सुद्धा वाढलंय आणि वैचारिक प्रदूषण बिघडल्यानं संतुलन राहत नाही. त्यामुळे वैचारिक प्रदूषण बिघडू द्यायचं नसेल तर ध्यानधारणा फार महत्त्वाची आहे. यावेळी समर्पण परिवारांचा संचालक निरुपा क्षीरसागर, सुचिता युवराज मोटे, युवराज अर्जुन मोटे, प्राजक्ता इंद्रजित गलांडे, अशोक बाबूराव शिर्के, इंद्रजित उद्धव गलांडे, शाळेचे शिक्षक Prashant Ingale, S B Patil, K S Pawar, Shinde madam, Gaikwad madam, Mohite मामा यांच्यासह सर्व विद्यार्थी उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.